दिनांक 6/12/2023 रोजी महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक प्रादेशिक कार्यालय जव्हार येथे आधारभूत खरेदी केंद्राचा शुभारंभ आदिवासी विकास महामंडळाचे संचालक व विक्रमगड विधानसभा मतदार आमदार सुनील भुसारा यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी आदिवासी विकास महामंडळाला 2 कोटीचा चुना लावून भात गिरणी मालकांनी दिलेली बोगस बँक गॅरंटी या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारले असता आमदारांनी प्रत्युत्तर देताना सांगितले की चौघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. पुढील चौकशी जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे करत आहे. पुढे योग्य ती कारवाई करण्यात येईल. जव्हारमध्ये बनावट बँक हमी प्रमाणपत्र प्रकरणी बँकेची नकली मोहर लावून विक्रमगड तालुक्यातील झडपोली व संवादे या दोन गावातील गिरणी मालक सोपान सांबरे व सुतार यांनी तत्कालीन प्रादेशिक अधिकारी विजय गांगुर्डे तसेच प्रादेशिक कार्यालयातील टंकलिपिक वसंत पाटील यांच्या संगनमताने बनावट बँक हमीपत्र जमा करून ही कागदपत्र अभिलेखावर ठेवून खरे असल्याचं भासविल्यानं त्यांच्याविरुद्ध जव्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या कागदपत्रावर बँकेची नकली मोहर असून या हमीपत्राची अथवा बँक मूल्यांकन रोखांची संबंधित बँकेकडून पडताळणी न करून घेता केल्याचे आरोप करण्यात आले आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदीमध्ये मागील वर्षी जी कागदपत्र पडताळणी केली त्यामध्ये असं आढळून आलं की काही लोकांनी बोगस बँक गॅरंटी दिलेली आहे. त्याची चौकशी पोलीस करत आहेत. त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत 4 लोकांवर आणि संबंधित लोकांवर कारवाई करण्यासाठीची तयारी आदिवासी विकास महामंडळाने त्या ठिकाणी केली. माहिती मिळताच आणि पोलिसांकडे गुन्हा दाखल केलेला आहे. संबंधित लोकांवर योग्य ती कारवाई त्या ठिकाणी शासन करेल, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आमदार साहेब, पण मी काय म्हणतो, समजा या काही दिवसांमध्ये हे प्रकरण उघडकीस आलं, या आधी पण असं काय घडलं असेल तर त्यासाठी पण चौकशी व्हावी अशी पण शेतकरी बोलत आहेत.
त्याबाबतची खातरजमा आम्ही आमच्याकडे जे रेकॉर्ड आहे रेकॉर्डवरून करतोय. आमचे अधिकारी त्या ठिकाणी प्रादेशिक व्यवस्थापक आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी त्याची पडताळणी करतायत. पोलिसांकडे तपास गेल्यामुळे आता पोलीस पुढची कारवाई त्या ठिकाणी करतील.